मित्रांनो, आभा कार्ड काढण्याची प्रोसेस एकदम सोपी झालेली आहे. फक्त एका मिनिटामध्ये तुम्ही तुमच्या मोबाईलमधून तुमचा आभा कार्ड फ्रीमध्ये काढू शकता. या व्हिडिओच्या माध्यमातून आभा कार्ड कसं काढायचं हे आपण पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी अमित बागडे, Unique Marathi YouTube चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आभा कार्ड काढण्यासाठी या वेबसाईटवरती यायचं आहे. या वेबसाईटची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ही लिंक ओपन केल्यानंतर असा इंटरफेस येऊन जाईल. यामध्ये क्रिएट आभा नंबर या ऑप्शनवर क्लिक करा. यानंतरनी Create your Abha with Aadhaar या ऑप्शनवर क्लिक करा. यानंतरनी तुमचा आधार नंबर या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. यानंतर खाली स्क्रोल करून I agree या ऑप्शनवर क्लिक करा आणि कॅप्चा कोड टाकून नेक्स्ट या बटनावर क्लिक करा. यानंतर तुमच्या आधार लिंक मोबाईल नंबरवर ओ टी पी येऊन जाईल, तो या ठिकाणी सबमिट करा. आणि खाली तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि नेक्स्ट बटनवर क्लिक करा. अशा प्रकारे तुमचा आभा कार्ड तयार होऊन जाईल. हे आभा कार्ड तुम्ही प्रिंट करूही शकता किंवा डाउनलोडही करू शकता. मित्रांनो, अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.